ओम श्री गुरुदेव दत्त श्री दत्त साहित्यात बावन श्लोकी गुरुचरित्रास फार महत्त्व आहे संपूर्ण गुरुचरित्राचे महत्त्वाचे सार यात दिलेले आहे बावन श्लोकात संपूर्ण गुरुचरित्र सांगितलेले आहे हे गुरुचरित्र सार श्लोकात्मक आहे परमदत्त भक्तांनी याचे नित्य पठन करावे किमान गुरुवार किंवा पौर्णिमेला तरी एकदा तरी पठन करावे बावन श्लोकी गुरुचरित्राच्या पठनाने जीवनात उद्भवणाऱ्या समस्या सोसण्याचे बळ मिळून त्या समस्यांची तीव्रता कमी झाल्याचे जाणवेल व कल्याण होईल बावन श्लोकी गुरुचरित्र श्री गणेशाय नम श्री दत्तात्रेय गुरवे नम अथ ध्यानम दिगंबरम भस्म सुगंधलेपण चक्रं त्रिशूलं डमरुगदा च पद्मासनस्थं रविसोमनेत्रं दत्तात्रेयं ध्यानमभीष्टसिद्धिदं काषाय वस्त्रकरदण्डधारिणं कमण्डलूपद्मकरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये कृते जनार्दनो देवस्रेतायां रघुनन्दना द्वापारे रामकृष्णो च कलो श्रीपादवल्लभा ॐ नमो जी विघ्नहरा गजानना गिरिजाकुमारा जय जयाजी लम्बोदरा एकदन्ताशूर्पकर्णा त्रैमूर्तिराजा गुरुतूचि माझा कृष्णातिरिवासकरु नियोजा सद्भक्तते थे करिती आनंदा त्या देव स्वर्गी भगती विनोदा जय जयाजी सिद्धमुनी तू भवार्ण वातुनी संदेह होता माझे मनी आजी तुवा कुडे केले ऐसी शिष्याची विनंती ऐकून सिद्ध काय बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रीती पाओ श्री गुरु गुरुचरणी भक्त रक्षणार्थ अवतरला श्री गुरुनाथ सगरपुत्रांगीरथे गंगा आनिली भूमंडळी तीर्थे असती अपार परी समस्त करी, कैसा पावला श्री दत्तात्री श्रीपाद श्रीवल्लभ। जावरी असे श्री गुरुची प्रीती तीर्थमहिमाय का वयाचित्ती हो त्या ज्ञान ज्योती कृपामूर्ती गो क्षेत्री गोकर्णक्षेत्री पादयती तीन नवर्षे गुप्ती गुरुगिरिपुरा श्रीपाद कुरवपुरी असता पुढे वर्तली कैशी कथा विस्तारुणी सङ्गूर्ति दातारा सिद्धमणती नाम धारकासी श्रीगुरुमहिमाकाय पुससी, अनन्तरूपे परियेसी विश्वव्यापक परमात्मा सिद्धमणे ऐकवत्सा अवतारला श्रीपादहर्षा पूर्व ऐकिला ऐसा कथा सांगितली विप्रस्रियेची श्री गुरु म्हणती जननीसी अम्हा ऐसा निरोपदेसी अनित्य शरीर तू जानसी काय भरवसा जीविताचा कथा मृत सेविता वांछा अधिक होत शमन करणार समर्थ तुझी एक कृपा सिंधू ऐकूणी शिष्यांचे वचन संतोष करी सिद्ध आपण श्री गुरु चरित्र गुरुचरित्र जान, सांगता झाला विस्तारे ऐक शिष्या शिरोमणी धन्य धन्य तुझी वाणी तुझी भक्ती श्री गुरुचरणी लीन झाली परियेसी विनवी शिष्य नामांकित सिद्ध योगी ते पुसत सांगा स्वामी वृत्तांत श्री गुरुचरित्र विस्तारे ऐक शिष्य करणी श्री गुरु भक्त शिखामणी तुझी भक्ती श्री गुरु चरणी लीन झाली निर्धारे ध्यान लागले श्री चरणी तृप्ती नोहे अंतकरणी आणीक निरोपा दातारा तिमिर रजनीत निजलो होतो लोहोतोमदोनत श्री गुरु चरित्र प्राशन केले दातारा स्वामी निरो पिले अम्हासी श्री गुरु आले गाणगा पुरासी गौप्य अमर पुरासी औदुंबरी असती जान सिद्ध सिद्धमणे नामधारका ब्रह्मचारी कारणिका उपदेशी विवेका तये प्रेत जननीसी तुझा चरण संपर्क होता झाले ज्ञान मज आता परमार्थी मन ऐकता झाले तुझे प्रसादे लोटांगणे श्री गुरुसी जाऊ निराजा राजा भक्तीसी नमस्कारी विनयेसी एक भावे करुणिया शिष्यवच सुनी सांगता झाला सिद्ध मुनी ऐक भक्ता नाम नामकरणी श्री गुरु चरित्र अभिनव सिद्ध म्हणे ऐक बाळा श्री गुरुची अगम्य लीला साधारण मी साधारणमी श्रीगुरु म्हणती ब्राह्मणासी नको भ्रमूरे युक्तिसि वेदान्तनकळे ब्रह्मयासि अनन्तवेद असति जान श्रीगुरु सांगती विप्रासी पुढे कथा वर्तली कैसी विस्तारा विदाता नामधारक म्हणे सिद्धासी पुढील कथा सांगा अम्हासी उल्हास होतो माझे मनासी श्री गुरु चरित्र अति गोड पुढे कथा कवणे परी झाली असे गुरुचरित्री निरूपावे विस्तारी सिद्ध मोणी कृपा सिंधु गुरुचरित्र सुधारस तुम्ही पाजिला आम्हा न नभेगा मानस तृषा आणि कहोतसे सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका योगेश्वर कारणी का सांगे श्रियां स्वधर्म पतिव्रतेची रीती, सांगे देवासी बृहस्पती सहगमनाची फलश्रुति येने परिनिरूपिली श्रीगुरु आले मठासी पुढे कथावर्तली कैसी विस्तारुणी अम्हासी निरूपावे स्वामिया श्रीगुरु द दंपतीसी सी ऐका ऋषि तया काश्मीररायासि रुद्राक्ष महिमा निरूपिला पुढे कथा कैसी वर्तली। विस्तारूनी सांगा वाहिली। मती असे मा श्री गुरु चरित ऐकावया गाणगापुरी असता श्री गुरु महिमा झाला अपरंपारू सांगता नये विस्तारू तावन मात्र सांगतसे ऐसा श्री गुरु दातारू भक्त जना कल्पतरू, सांगता झाला आचारू कृपा करुणी विप्रासी आर्त झालो मी तृषेचा घोट भरवीगा गा अमृताचा चरित्र भाग सांगे श्री गुरुचा माझे मन निववी ठेवो सिद्ध सिद्धमणे नामधारका पुढे अपूर्व झाले ऐका साठ वर्षे वांझ देखा पुत्र कन्या प्रसवली सिद्धमणे नामधारका अपूर्व वर्तले आणीक ऐका वक्ष झाला सुखा, विचित्र कथा परियेसा, जय जयाजी सिद्ध सिद्धमुनी तू तारक या नाना धर्मविस्तारुणी श्री गुरुचरित्र निरूपिले मागे कथानक निरूपिले सायम देव शिष्य भले श्री गुरु त्यासी निरूपिले कलत्र पुत्र आनी म्हणती श्री गुरु म्हणती द्विजासी या अनंतव्रतासी सांगेन ऐका तुम्हासी पूर्वी बहुती आराधिले श्री गुरु माझा मल्लिकार्जुन पर्वत म्हणजे श्री गुरु भुवन आपण नये जाता येथून सोडूनी चरण श्री गुरुचे तू भेटला मज तारक दैन्य गेले सखळही दुःख सर्वाभीष्ट लाभले सुख श्री गुरुचरित्र ऐकता गाणगापुरी पुरी श्री गुरु, ख्याती झाली अपारू लोक येती थोर थोरु भक्त बहुत झाले असती सांगेन ऐका कथा विचित्र जेने होय पतित पवित्र ऐसे हे गुरुचरित्र तत्परतेसी परीयेसा श्री गुरु नित्य संगमासी, जात होते अनुष्ठानासी मार्गात शुद्र परीयेसी शेती आपुल्या उभा असे त्रैमूर्तींचा अवतार वेशधारी झाला नर राहिले प्रीती गाणगापूर कवन क्षेत्र म्हणून या तेने मागी तलावर राज्य पद धुरन्धर प्रसन्न जाला त्यासी गुरुवर। दिधला वर राज भेटी घेऊनी श्रीपाद आले गाणगा भुवनि योजना करिती आपुले मनी गौप्य रहा वे मनुया मने सरस्वती गंगाधर श्रोतया करी नमस्कार कथा ऐका मनोहर सकलाभीष्टलाधेल इति श्रीगुरुचरित्रकथाकल्पतरो सिद्धनामधारकसंवादे द्विपञ्चाशत् श्लोकात्मकं श्रीगुरुचरित्रं सम्पूर्णम् ॐ श्रीगुरुदेवदत्त